नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. आज म्हणजे सोमवारी दुपारी तीनच्या दरम्यान केज बीड रोडवरील डोणगाव फाट्यानजीक असलेल्या टोल नाका परिसरातून संतोष पंडितराव देशमुख राहणार मस्साजोग यांचे काही अज्ञातांनी अपहरण केले असल्याची तक्रार संतोष देशमुख यांच्याबरोबर असलेले शिवराज लिंबराज देशमुख यांनी केज पोलिसात दिली आहे. संतोष देशमुख आणि शिवराज देशमुख हे दुपारी तीनच्या दरम्यान केजहून मस्साजोग या गावाकडे निघाले होते. मात्र त्यांची गाडी डोणगाव फाट्यानजीक असलेल्या टोल नाक्यावर गेली असता काही अज्ञातांनी त्यांच्या गाडीला अन्य काही दोन गाड्या आडव्या लावल्या आणि गाडी थांबवण्यास भाग पाडले. त्यानंतर सदरील काळ्या स्कॉर्पिओमधून काही तरुण उतरले आणि संतोष देशमुख यांच्या गाडीचे जे गाडी चालवत होते शिवराज देशमुख यांच्या बाजूचा काच फोडला आणि दुसऱ्या बाजूने संतोष देशमुख यांना गाडीतून जबरदस्तीने बाहेर काढले आणि त्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये बसून सदरील गाडी केज मार्गे सुसाट धावत सुटली. सदरील घटनेची माहिती मिळताच मस्साजोग येथील नागरिक मोठ्या प्रमाणावर केज पोलिसात जमा झाले. सदरील घटनेची माहिती दिली आणि शिवराज लिंबराज देशमुख यांनी संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आल्याची तक्रार दिली. त्यानंतर केज पोलीस ठाण्याचे पी आय स्वतः प्रशांत महाजन आणि त्याचबरोबर पी एस आय शिंदे अशी दोन पथके संतोष देशमुख यांच्या शोधासाठी रवाना झाली आहेत. अद्यापही केज पोलिसामध्ये पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये मस्साजोग येथील नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर जमाव आहे. तक्रार दिलेली आहे, मात्र अद्याप संतोष देशमुख हे नेमके कुठे आहेत याचा तपास लागलेला नाही. त्यामुळे आणखीही मस्साजोग येथील नागरिक केज पोलिसात या ठिकाणी उभेच आहेत.